आज या ठिकाणी संतोष अण्णा आणि सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे बाबा यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि 2 मिनिटात संपवतो. मी 31 डिसेंबरला बीडमध्ये गेलो, धनंजय देशमुख यांना भेटलो, तिथल्या गावकऱ्यांना भेटलो आणि भीम आर्मीचे संस्थापक खासदार चंद्रशेखर आझाद यांना व्हिडिओ कॉल केला. त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि संवाद साधताना त्यांनाही खूप त्रास झाला आणि चंद्रशेखर आझाद यांनी सांगितलं, न्याय देत नसेल तर त्या गावामध्ये मी स्वतः येऊन बसेल आणि त्याच ठिकाणी धरणे आंदोलन सुरू करेल. जी किंमत मोजावी लागेल ती किंमत मोजायला तयार आहे. त्याच्यानंतर मलाही मीडियाने प्रतिक्रिया विचारल्या, मी माझी भूमिका मांडली. त्या दिवसापासून आजपर्यंत फेसबुकवरती ह्या वाल्मिक कराडचे जे गुंड आहेत, ह्या धनंजय मुंडेचे जे गुंड आहेत, पंकजा ताई तुमचे जे गुंड आहेत, मला धमक्या देतात, जीवे मारण्याची धमक्या देतात, मला तुम्ही तुमचे गुंड बोलतात की बीडमध्ये जाऊ नको, संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी बीडमध्ये जाऊ नको, तू परभणीमध्ये जा, परभणीमध्ये तुला काय करायचंय कर. मी तुमच्या अशा धमक्याला घाबरत नाही. तुमच्या आकाचा आका येऊ द्या, नाहीतर तुमच्या बापाचा बाप येऊ द्या, मी लढणारा कार्यकर्ता आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला मला गोळ्या घालायच्या असेल घाला, पण मी घाबरणार नाही, कारण आज जरांगे दादाही आमच्या सोबत आहे, या लढ्यात आहेत. त्यांनाही तुम्ही धमक्या देता, त्यांच्यावर खोटे केसेस घालता, धनंजय दादाला धमक्या देता. विचार करा, श्रीलंकामध्ये जी परिस्थिती झाली होती ती परिस्थिती या भारत देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये झाली तर तुम्हाला घरामध्ये घुसून ही जनता मारेल. आणि धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या भाषा करू नये, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, नाहीतर अजितदादा पवार आम्हाला तुमचा राजीनामा मागावा लागेल, कारण तुमचा हा आमदार आहे, तुमचा हा पदाधिकारी आहे, तुम्ही त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात आणि पुण्यामध्येच वाल्मिक कराड सापडतो. आम्हाला जास्त बोलायला लावू नका, तात्काळ यांचा राजीनामा घ्या, नाही तर तुमचा राजीनामा आम्ही मागणार आहोत. आणि ईडीच्या कानामध्ये अगर काही गोष्ट गेले की लगेच विरोधी पक्षांना ते त्यांच्यावर कारवाई करतात. या वाल्मिक कराडवर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा, अन्यथा मुंबईच्या ईडी कार्यालयावरती भीम आर्मीचं आंदोलन होईल, ह्या बहुजन समाजाचं आंदोलन होईल.
आणि परभणीमधून 17 तारखेला आमच्या संतोष अण्णाला, सोमनाथ सूर्यवंशी भैयाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून एक लॉंग मार्च निघत आहे. तो लॉंग मार्च बहुजन समाजाचा आहे. परभणीमधून जे चालत निघणार आहोत थेट मंत्रालयावरती, आणि तो मोर्चा कुठेही थांबणार नाही. पोलिसांनी लाट्या काट्या मारण्याचा प्रयत्न केला, कायदा तोडण्याचा प्रयत्न केला, आम्ही ऐकणार नाही, आम्ही थांबणार नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च चालत राहणार. आणि काय भाषा करतात धमकीमध्ये, तुमच्या गळ्यामध्ये परत मडका घालणार आहोत, दम असेल तर या समोर बघू. 2 मिनिटं आहेत म्हणून मला आयोजकाचा सन्मान करावा लागेल. आम्ही वैभवी सोबत आहोत, त्यांच्या कुटुंबासोबत आहोत आणि सर्वांना विनंती करतो की ह्या लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हा. जय भीम, जय शिवराय.
यानंतर मंचावरील मान्यवरांना विनंती आहे की कृपया त्यांनी आमच्या सर्वांच्या भावना समजून घ्याव्या.